यवतमाळ येथे मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान स्पर्धेत तरुणांपासून ते वृद्धांनी यामध्ये सहभाग घेतला होता. आरोग्य संवर्धनासाठी प्रेरणा मिळावी म्हणून कॉटन सिटी रनर्स असोसिएशनने आज मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यवतमाळातील नेहरू स्टेडियममधून सुरू झालेल्या या मॅरेथॉन स्पर्धेकरिता राज्यातील सतरा जिल्ह्यांमधून दोन हजार पाचशे खेळाडूंनी सहभाग घेतला होता. तीन किलोमीटर, पाच किलोमीटर, दहा आणि एकवीस किलोमीटर अशा चार गटात ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेसाठी यवतमाळ, नागपूर, अमरावती, गडचिरोली, वर्धा, सांगली, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नांदेड, कारंजा यासह विविध जिल्ह्यातील धावपटू या स्पर्धकांनी सहभाग घेतला. तर स्पर्धकांना उत्साह निर्माण करण्यासाठी चौका चौकात बँड लावण्यात आला होता. तर रस्ता दाखविण्यासाठी चारशे व्हॉलंटियर, पंच्याहत्तर शारीरिक शिक्षक, पाच अँब्युलन्स, चौदा डॉक्टरची टीम यावेळी उपस्थित होती.
आपला जिल्हा, आपला यवतमाळ आणि आपल्या यवतमाळ जिल्ह्यासाठी जी मॅरेथॉन आहे ही आपल्या सर्वांच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे. कारण तुम्ही जर रोज जर धावले तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची बिमारी होणार नाही. म्हणून ही जी मॅरेथॉन आहे या वर या यावर्षी या मॅरेथॉनचं तिसरं वर्ष आहे आणि हजारो धावक इथे येतात आणि आपले शारीरिक तंदुरुस्ती राखण्यासाठी सराव करून एक खूप चांगलं शरीर कमवण्याच्या दृष्टीने आम्हाला मदत करते. म्हणून आम्ही सातत्याने तीन वर्ष झाले या मॅरेथॉनमध्ये भाग घेतो आणि आपलं आरोग्य तर राखतोच, सोबतच आमच्याद्वारे आम्ही इतरांनासुद्धा प्रेरणा देतो की त्यांनीसुद्धा या मॅरेथॉनमध्ये धावून एक चांगलं शरीर सुदृढ स्वास्थ्यवर्धक जीवन जगावं, यासाठी मॅरेथॉन आम्हाला खूप खूप फायदा देते. धन्यवाद. यवतमाळ मॅरेथॉन.
माझं नाव बाळकृष्ण जयाजीराव मंदाडे. आम्ही पुसदहून आलेलो आहो. मी एकवीस किलोमीटर या इव्हेंटमध्ये भाग घेतलेला आहे आणि याच्या पहिले मागच्या वेळेस पण मी एकवीस किलोमीटरमध्ये भाग घेतला. माझं हे दुसरं सत्र आहे आणि इथं आल्यानंतर आम्हाला जसं यावर्षीपासूनच पुढच्या वर्षी जी आस लागते, आनंद वाटतो आणि असे आम्ही दरवर्षी येऊन एन्जॉय करत असतो. धन्यवाद.
नमस्कार, अ, माझं नाव सुनील भालेराव, मी पुसदवरून आलो आहे. अ, मागील तीन वर्षापासून आम्ही या स्पर्धेमध्ये अ, सहभागी होत आहोत आणि यावर्षी या यवतमाळ हेल्थ मॅरेथॉननी मला पेसर म्हणून ज- निवडलं, त्याच्याबद्दल मी हे- यवतमाळ हेल्थ मॅरेथॉनचा स आभ- आभारी आहो आणि त्यांचं अभिनंदन पण करतो. जसं आता यापूर्वीच्या मुला मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की ही मॅरेथॉन तिसरी मॅरेथॉन आहे आणि याचा उत्सु उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. अ, त्याशिवाय ही मॅरेथॉन अरेंज करण्यामागे सर्वांनी फिट राहावं, सर्वांनी मेंटली हेल्थ हेल्थला फिट राहावं यामागचा मोटो आहे. मी सर्वांना शुभेच्छा देतो आहे.